नमस्कार, मी इब्राहिम जमादार, प्रदेश अध्यक्ष, अखिल भारतीय जनजागृती संघटन. काही तासातच निवडणुकीचे प्रचार सभा व सर्व प्रकारचे प्रचार थांबणार आहेत. तत्पूर्वी मी चळवळीतील एक लहानसा कार्यकर्ता म्हणून सोलापूर शहरातील सर्व जनतेना एक आव्हान करी करू इच्छितो. भाजपच्या उमेदवारांच्या म्हणण्यानुसार, भाजपचे उमेदवार जे म्हणत म्हणत आहेत त्यांच्यानुसार एक फतवा जारी करू इच्छितो. त्या फतव्या अगोदर सोलापूर शहर, महाराष्ट्र व देशाच्या सध्याच्या राजकीय परिस्थितीबाबत आपल्याशी काही हितगुज करणार आहे. मित्रांनो, शहराबाबत बघितलं तर सोलापूर शहर विधानसभेसाठी प्रमुख दोन उमेदवारामध्ये लढत आहेत, काँग्रेस आणि भाजपचे. आजपर्यंत भाजपच्या उमेदवारांनी जे प्रचार केलेले आहे ते फक्त आणि फक्त जातीवाद वाढविण्याचे काम केलेले आहे. अनेक वेळा एका वैशिष्ट्य समाजाला टार्गेट करून त्यांना अपमानित करण्यात आलेलं आहे. तसेच शासकीय यंत्रणेबाबत पाहायचे असेल, संपूर्ण शासकीय यंत्रणा सत्तेत असलेल्या राजकीय पक्षाच्या गुलामगिरीत अडकलेली असल्याचा माझा स्पष्ट आरोप आहे. सर्वप्रथम पाहिण्या पाहिल्यास काँग्रेसच्या एका कार्यकर्त्यांनी सातपुते आणि त्यांचे पक्ष भाजपवर टीका टिप्पणी करणारे काही रील्स व्हायरल केले होते. त्या विरोधात शासकीय यंत्रणा खडबडून जागी झाली आणि त्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. तसेच सोलापूर शहरातील जे मातब्बर व्यक्ती आहेत, जवळपास बत्तीस लोकांना ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, परंतु एकही गुन्हा निवडणुकीच्या काळात झालेला नाही, असे असताना देखील त्या बत्तीस लोकांना हद्दपार करण्याचे, स्थानबद्ध करण्याचे आदेश स्थानिक शासकीय यंत्रणेने दिलेले आहे.
दुसरं महत्वाचे म्हणजे राम सातपुते यांनी आपल्या सभेत, आपल्या प्रचारात सर्वप्रथम झोलाछाप बाबा पंतप्रधान नरेंद्र मोदींना आणले. त्यांनी एका वैशिष्ट्य समाजाविरोधात गरळ ओकून मतं मागितली. त्यानंतर याच राम सातपुते यांनी आपल्या बुलडोजर बाबा योगी आदित्यनाथ यांना आणले. त्यांनी काय दिवे लावले हे सर्व सोलापूरकरांना माहित आहे. शेवटी शेवटी वाचाळवीर बाबा टी राजाला पण आणून सोलापूर पेटवण्याचा प्रयत्न केला. सोलापूरकर हा शांत आहे. काही कार्यकर्ते तुमच्या बरोबर आहेत हे मान्य आहे, परंतु तुम्ही वेळोवेळी सोलापूर पेटवण्याचा प्रयत्न केले असता एका वैशिष्ट्य समाजाला टार्गेट करून दंगे भडकवण्याचा प्रयत्न करत असताना देखील प्रशासन मूग गिळून गप्प आहे. तुम भाजपच्या कार्यकर्त्यावर, भाजपच्या उमेदवारावर कुठलीही कारवाई न करता फक्त अपोजिशन वाल्या विरोधकावरच कारवाई प्रशासन करत असल्याचा माझा आरोप आहे. सत्तेत येण्यासाठी मोदीच्या नावावर जोगवा मागत असताना शास शासकीय यंत्रणेचे गैरवापर कसे करावे हे शिकायचे असेल तर भाजपमध्ये दाखल व्हावं लागेल. आणि सर्वात शेवटी हे सर्व होत असताना सोलापूर शहरातच, आता आपण सोलापूर शहरापुरताच विचार करू. सोलापूर शहर का शहरातील सर्व हिंदू मुस्लिमांना या जातीयवादी शक्तींच्या भाषणाला आतापर्यंत आपण बळी पडलेले नाहीत. यापुढेही आपण कुठल्याही जातीयवादी शक्तीच्या नालायकपणा पणा पुढे झुकणार नाहीत हे मला ठाम विश्वास आहे. तसेच आता निवडणूक जवळ आलेली आहे, तर मी शेवटी आपल्या सर्व सोलापूर बांधवांना हे आव्हान करतो, हे फतवा जारी करतो. हा फतवा यासाठी म्हणतो की हे फतवा आहे, सोलापूरकरांनो उठा, मतदान करा, जाहीर जाहीरपणे मतदान करा, शंभर टक्के मतदान करा, आपल्या पसंतीच्या उमेदवाराला मतदान करा. हेच माझा फतवा आहे, हेच माझे आव्हान आहे आणि आपण सर्व मतदान करतील हीच अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रोज नवीन बातमी पाहण्यासाठी आजच आपल्या पी न्यूज ट्वेंटी फोर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.